एवढ्या पटीने वाढ करायची, पण शेतकऱ्यांनी जगायचं का नाही? नाही तुम्हाला काय विदर्भ मराठवाड्याप्रमाणे इकडे सरकारला काय आमच्या आत्महत्या करायला लावायचं का आम्हाला? काय करायचं नेमकं आम्ही? कुठं कुठं आमची गळचेपी करणार आहे, कुठं कुठं आमच्या पायात बेड्या घालणार आहे? त्याच्यामुळं मी तुम्हाला सांगतो, आमचं काही तुमच्याशी भांडण नाही, वाद नाही, पण निर्णय ते घेणार, खाली त्याची अंमलबजावणी तुम्ही करणार, पण संघर्ष तुमचा आणि आमचा होणार. मी तुम्हाला सांगतो, आम्ही हे सहन करणार नाही. महावितरणच्या बाबतीत सुद्धा शेती पंपाची बिलं मी जाहीरपणाने सांगतोय आणि मी रोखलंय सगळ्या ठिकाणी, 1 रुपया आम्ही त्यांना बिल देत नाही. आता आम्ही पाणीपट्टी भरत होतो इमानदारीनं, आमचा हक्क आम्हाला पाण्यावरचा सिद्ध केला पाहिजे, दाखवला पाहिजे, आम्हालाही कळतंय. नैसर्गिक साधन सामुग्री त्याच्यावर सगळ्यांचा अधिकार आहे. आमचा अधिकार आमचा शाबूत राहावा म्हणून आम्ही पाणीपट्टी भरत होतो, पण ती रीतसर येत होती म्हणून आम्ही भरत होतो. पण तुम्ही जर एवढ्या पटीनं वाढ करणार असाल, तुम्ही आता 10 पटीनं आम्हाला तर कळलं, तुम्ही 7-8 पटीनं म्हणताय. मला सांगा, ही ही काय पद्धत झाली का? हा, राज्यकर्त्यांना हे कळत नाही का? मग द्या मला हमी भाव, आमच्या हमी भावाचा कायदा करा, आयात निर्यात धोरण तुमचं नीट ठेवा. तुम्ही आमचं काय तुम्हाला आम्हाला फाशीच घ्यायला लावायची, औषधच घ्यायला लावायचं का सरकारला? मग खाली हे बघा, प्रत्येक वेळेला सामान्य माणूस उठसूट मंत्रालयात जाणार नाही, मंत्र्यांना भेटणार नाही. तो संघर्ष मग त्या त्या डिपार्टमेंटचे लोक आणि आमचा संघर्ष होईल. आम्ही हे बघा, मग मगरीनी पाण्यात राहूनच शिकार करायची असते, पाण्याच्या बाहेर जाऊन शिकार नाही करायची. मग काय व्हायचं ते होऊ. आम्ही काय या गोष्टी ऐकणार नाही. मग काय आमच्यावर भले केसेस होऊ दे, काय व्हायचं ते होऊ दे, आम्ही त्याला घाबरतो, पण हा अन्याय आम्ही सहन करणार नाही. आणि मी केवळ आज निवेदन द्यायला आलोय, एवढ्यावर मी थांबणार नाही. आमचे आंदोलन तुम्हाला पण माहिती कशी असतात. हा, हे फार मग जीवाची बाजी लावायची वेळ आली तरी चालेल. आणि आता ते भडवे येणार आहेत मतं मागायला, कसे येतात ते बघू आम्ही. काय त्यांना जर आमचं वाटोळच करायचं असेल तर आम्ही आतापर्यंत झक मारली, त्यांना मतं दिली, येऊ द्या ना कोण येतोय आमच्या दारात. तुम्ही सगळ्या बाजूनी काय आमचं वाटोळ करायला निघाले काय? कशाचं काय काय वाटोळ करायचं ठेवलं शेतकऱ्यांनी? त्यामुळं माझी तुम्हाला एक विनंती, विनंती म्हणतो मी, कारण हा निर्णय काही तुम्ही घेतलेला नाही. माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही जोपर्यंत याच्यावर काही निर्णय होत नाही ठोस, तोपर्यंत तुम्ही कुठल्याही प्रकारे पाणीपट्टी वसुली करू नका.
हा हा
करायची असेल तर मागच्या जुन्या दराने करा, चालूच्या दराने अजिबात करू नका. वॉटर मीटरच्या बाबतीत सुद्धा जो काही संभ्रम आहे तो तुम्ही लोकांना समजून सांगा आणि त्याच्याबाबत तुमची भूमिका क्लिअर करा. नाहीतर विनाकारण तुमचा आणि आमचा संघर्ष नको. प्रत्येक वेळेला काय उठसूट आम्ही तिकडं मंत्र्याला आणि कुठल्या सचिवालयाला आणि बाकीच्या लोकांना पाहायला जाणार नाही आम्ही. त्याच्यामुळे आमची विनंती आहे तुम्हाला की हा संघर्ष नको आहे. आता बाकीचे राजकीय मंडळी काय करणार, फक्त याचं भांडवल करणार, काय राजकीय मुद्दा करणार. आम्हाला आमचं, आम्ही या छातीला बिला लावलं नाही, आम्ही याच्यासाठी मारायला तयार आहे. आम्हाला प्रामाणिकपणे शेतकऱ्याला न्याय मिळवून द्यायचा आहे. आम्हाला काही राजकारणापेक्षा आमच्या दृष्टीने हे महत्वाचं आहे. आम्हाला राजकारण हा आमचा दुय्यम पार्ट.
त्याच्यामुळं तुम्ही आता काय करणार आहे ते थोडं सांगा या मीडियावाल्यांना पण.
सगळे वाढीव पाणीपट्टीचे दर जास्त आहे, तर त्या संदर्भात निवेदन आहे. ते निवेदन स्वीकारून मी वरिष्ठ कार्यालयामध्ये त्याबाबतचा माहिती सादर केली जाईल आणि वरिष्ठ स्तरावर जो काही निर्णय होईल त्याप्रमाणे यापुढील कार्यवाही केली जाईल.
वाढीव पाणीपट्टीचा नक्की प्रस्ताव काय आहे?
वाढीव पाणीपट्टीचा म्हणजे आपल्याकडं गेले मागील 3-4 वर्षामध्ये पाणीपट्टीचे दर काय वाढलेले नव्हते. तर हे सगळे दर MWRRA यांच्याकडनं वाढवले जातात किंवा आपले सगळे हे ज्या वेळेला दर वाढवले जातात त्यावेळेला आपल्याकडनं काही हरकती पण घेतल्या जातात आणि त्यानंतरच हे दर फिक्स होतात. परंतु ते आता जे आलेले दर आहेत ते थोडेसे अन्यायकारक आहेत असं यांचं म्हणणं आहे. तर
म्हणणं नाही, वस्तुस्थिती ते सांगा.
असं आहे.
पूर्वी दर किती होते आणि आता किती वाढवणार आहे?
पूर्वीचे दर आता हे पूर्वीच्या दरापेक्षा साधारणतः एक 5 ते 6 पट दर वाढलेले आहेत, 6-7 पट. तर त्या संदर्भात त्याचे जे निवेदन आहे ते वरिष्ठ कार्यालयात सादर करून त्याबाबतचा माहिती वरिष्ठ कार्यालयात दिली जाईल आणि वरिष्ठ कार्यालयाचे जे काही आदेश येतील, निर्णय होतील, त्या पद्धतीनं पुढील कार्यवाही होईल.
पूर्वी किती आकारले जायचे एकरी?
एकरी तुम्हाला आता ते ॲक्च्युली क्षेत्रावरती आहे, म्हणजे ऊस आहे, खरीप आपल्या याच्यामध्ये भुसार आहे, पिकं बारमाही आहे, त्यानुसार ते वेगवेगळ्या पद्धतीचे आकारले जायचे.
किती होते ऊसासाठी?
ते डिटेल्स द्यावं लागतील मग आता.
ज्या पटीत होतं ना, जे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी आकारणी करतात ते, पण त्याच्यात त्यांचं असं म्हणणं आहे 7-8 पटीनं वाढ झाली आहे, आम्हाला तर कळते 10 पटीनं वाढ केली यांनी. म्हणजे हे काय किती अन्याय आहे हा. म्हणजे आम्हाला शेतकऱ्याला जगून द्यायचं, कारण निसर्गाचं पाणी सुद्धा जर आम्हाला अशा म्हणजे एवढ्या दराने जर पाणीपट्टी भरायला लागली, शेतपट्टी भरायची, पाणीपट्टी भरायची, लाईट बिल भरायचं आणि इकडं शेतीमालाला भाव नाही. सरकार आयात निर्यात धोरण कशा पद्धतीनं राबवतंय? आज निर्यातीवर बंधनं करताय, शेतीमाल तिकडून आयात करून भाव पाडायचं काम करताय, हमी भावाचा कायदा करत नाही. अरे मग मारायचे का शेतकऱ्यांना? आज आम्ही ऐकत होतो मराठवाडा विदर्भात शेतकरी आत्महत्या करतात, आता आता आम्हाला सुद्धा आत्महत्या करायची वेळ येईल. सगळ्याच बाजूनी जर सरकार आमच्या मुळं उठलंय, हे आम्ही का सहन करायचं? वेळ प्रसंगी मी सांगतो, टोकाचा संघर्ष होईल या ठिकाणी. आणि आता निवडणुका जवळ आल्यात, ज्यांना आमच्याकडे मतं मागायला त्यांना चपला पायातल्या हातात घेऊन त्यांना त्यांचं स्वागत करू. तुम्हाला आमचं वाटोळच करायचं, आमच्या लेकराबाळांचं आयुष्य, कुटुंबाचं आयुष्य बरबाद, भविष्य बरबाद करायला निघाले का तुम्ही? तुम्हाला शेतकऱ्यांना जगू द्या. आणि कृषीप्रधान देशामध्ये शेतकऱ्यांनी काही गुन्हा केलाय का? आम्हाला सन्मानाने जगण्याचा अधिकार नाही? सगळ्यांच्या मालाचे भाव ते ठरवतात, उत्पादन खर्च काढून त्याचा नफा धरून ठरवतात. फक्त शेतकऱ्यांनीच पाप केले का? मग आमच्याही मालाचा उत्पादन खर्च काढून भाव ठरवा ना, कायदा करा त्या संदर्भात, आणि मग तुम्हाला काय वाढ करायची बाकीच्या गोष्टी ती करा. पण केवळ आमच्याच का मुळे उठले शेतकऱ्यांच्या तुम्ही?